आणि स्वयंपाक जर सोबत हिने केला, द्रौपदीने केला तर जेवायचा. कधी कधी त्याला सुभद्रा पण आवडत नव्हती. हा, सखी बहीण होती पण जरा उंच स्वभाव होता, त्याला आवडत नव्हती. नात्यातली माणसं असू द्या ना, पण आवडत नव्हती त्याला. प्रेमाची मानलेली बहीण होती द्रौपदी, अत्यंत प्रेम. कानुगोवारी आले, दूध आलं, त्या गरुड खांबापाशी आलं, ते अग्नीने प्रवेश केला, दूध तापलं, गुंडी खाली पडायची, 5-25 गुंड्या, 125 लिटर दूध चांगलं. आणि कानुगोवारीनं तसेच भाजलेले हात प्रणाम केला आणि मुक्ताई साहेबाला प्रणाम केला. आई साहेब माफ करिये बोले, अब नहीं मैं पिलाता, ये खडे पत्थर को नहीं दूध पिलाता. त्यानं खालच्या दगडाला पाजलं, उभा दगड पितो याच्या हातानं दूध, इतका येडा आहे का देव, गोळ्या संपल्या कधी याच्या हातानं दूध प्यायला त्याचं. आणि मग मुक्ताई साहेबांकडे नामदेवा, नामदेव जवळ आले आणि मान खाली घातली. काय साहेब दूध पाजा, पैसे नाहीत ना दूध आणायला. नामदेवराय म्हणले आई साहेब कानुगोवारी श्रीमंत होते, माझ्याकडे पैसे नाही दूध आणायला. एवढंच वाक्य maharaj बाबाजी. आता पूर्ण लोक थकले, कोणाला शुगर असते काही असते, थंडीमुळे लघुशंकेचा त्रास असतोय. काय आता ट्रॅक्टर किती भारीचं घ्यावं, पण आपला बांध आला की वळीलं पाहिजे. दुसऱ्याच्या बांधात घातले आहे का नाही, कशा लोक आगावपणा होत असतो. तर आपल्याकडे पैसे नाहीत म्हणले. बर बर बर. मग ताई साहेब म्हणले हे काय दिसते नामदेव, हे दूध आहे. पण नामदेवराय म्हणले आपले पाय लागलेत ना. म्हणले द्वापार युगात राधेच्या पायाची माती पाण्यात टाकून पेल्यावर त्याचं पोट राहते. अगा सभक्ती शुभय जायो पदामृतिकाम उदर शुलेषु जायता. कोण सांगत होतं माहिती काय? रामचंद्रजी maharaj डोंगरूजी गुरुजी. राधेच्या पायाची माती पाण्यात टाकल्याच्या नंतर उदरशूल पोट राहते, इतके राधेच्या पायाची माती पवित्र आहे. मग आपले पाय कुठे गेलेले इथं? राधेचे पाय कशाने पवित्र झाले? नामानं. मग आपण नाम करीत नाहीत का? नामदेवा तुमच्या तर जिभेवर लिहिलंय, जिभेवर. हो, नामदेवरायाला जो मुलगा झालता का नारायण, जनाबाईला सांगितलं नाव काय ठेवायचं, तर जनाबाई जवळ गेल्या आणि असं घेतल्याच्या नंतर त्याच्या तोंडाला कान लावला जनाबाईनं कान, तर ते भजन करीत होतं. म्हणचनी म्हणे नामदेवा आणि नाम नारायण ठेवा. चोखोबरायला मुलगा झालता, काय नाव होतं त्याचं? कर्ममेळा. कर्ममेळा याचं नाव कर्ममेळा का ठेवण्यात आलं? उपजाताची कर्ममेळा आणि वाचे विठ्ठल सावळा. काय अधिकार होता लोकांचा, काय तत्व होतं लोकांचं. मग नामदेवाला सांगितलं, नामदेवा अरे एवढं पुणीत घर आहे, तुमचं घर भजन करीत नाही का? नामदेवाचे घरी 14 जणी स्मरती हरी, तुम्ही 14 लोक भजन करतात. मग राधेनं भजन केल्या हिचे पाय इतके पवित्र आहेत, मग आपले पाय अपवित्र आहेत का? भरा दूध. आगाव साहेब दूध भरलं आणि नामदेवराय गुंडी घेऊन जात होते. मुक्ताई साहेब म्हणले नामा जी आई साहेब, त्याला गरज असली तर खाली येऊन पिन, त्याला गरज असली तर खाली येऊन पिन, तुम्ही जाऊ नका. कानोगावर याचं टप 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 करीत होतं, त्याच्या रोमा रोमातून घाम निघत होता. अरे बापरे काय पाहिजेत म्हणले. नामदेवराय म्हणले आई साहेब कशाला देवाला, मी सांगते नामदेवा थांबा तिथं, त्याला गरज असली तर पिन. आणि मग नामदेवराय म्हणतात दूध पिवो मोरे गोविंद लाला, दूध पिवो मोरे गोविंद लाला. आणि मग खाली आले प्रभू आणि दूध पिलं. नुसतं दूधच नाही. एक दिवशी नामदेवराय दामुशेटी बाजाराला गेले. हाट म्हणत होते बाजाराला, हाट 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 म्हणजे बाजार. आणि त्या दिवशी आईसाहेबांनी सांगितलं, नामा देवाला नैवेद्य घेऊन जा. नैवेद्य दाखवायची पद्धत असते, ठेवायची नाही बरं. आजही काही काही कळत नाही नैवेद्य. आता सप्त्यातले नैवेद्य तर असे आहेत, काल्याच्या पंक्तीत वांग्याची भाजी असा, खपक्या परात चपाती, ती एका टोपल्यात ठेवलेली आणि त्याच्यावर बैंगन. अरे बैंगन बैंगन ठुत नसते रे देवाला, बैंगन जरा तुला डोका असू दे ना, काही आकलीचे कांदेच नाहीत ना काही काही. देवाला हा नैवेद्य साधं वरण भात एवढा जरी ठेवला तर काय, त्याला कांद्या लसणाची पदार्थ नसावी देवाला. किमान देवाच्या नैवेद्यासाठी एकच एक नवमी आहे प्रसिद्ध, ती नवमी. त्या नवमीच्या दिवशी पूर्ण मसाले चालतात. घरी गेल्यावर बघा ती कोणती नवमी असती. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग तो नैवेद्य घेऊन गेले तर नैवेद्य देवा खावं लागतं. काय म्हणले नामदेवराय? केली म्यांघोळ नाही मी ओंगळ, केली म्यांघोळ नाही मी ओंगळ. लांब फार मोठा अभंग आहे रमेश बाबा. मी आंघोळ केली जेवण, पाषाणाची मूर्ती कापे थरा थरा, जेवी भरा भरा नाम्या सवे. नामदेवराय सोबत जगाचा बाप जेवला. मग काय वानू आता नपुरे ही वाणी, मस्तक चरणी ठेवितसे विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
गुरु महाराज गुरु जय जय रंगनाथ गुरु.
आ गुरु महाराज गुरु जय जय रंगनाथ सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय रंगनाथ गुरु.
जय जय रंगनाथ सद्गुरु.
जय जय रंगनाथ सद्गुरु.
जय जय रंगनाथ सद्गुरु.
जय जय
रंगनाथ सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय रंगनाथ सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय रंगनाथ सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय रंगनाथ सद्गुरु.
गुरु महाराज गुरु जय जय.
त्या 22 तारखेला फक्त 2च मिनिटं घेतो. येत्या 22 तारखेला एका नूतन वास्तूमध्ये जगदानंद कंद जगतपती मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू रामचंद्र येणाऱ्या 22 तारखेला दुपारी 4-4:15 मिनिटापुरतं एक विशेष मुहूर्त आहे. 4-4.25 मिनिटच मुहूर्त आहे ते.
आणि त्या मुहूर्ताच्या पर्वकाळावर ब्रह्मांड नायक जगदानंद कंद जगतपती पंढरीश पांडुरंग परमात्मा सातव्या अवतारातले मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र त्या नूतन वास्तूमध्ये विराजमान होणार आहेत. आपण नशिबान आहोत राजू हो, आपल्या देखता ब्रह्मांडाचा मालक एका नूतन वास्तूमध्ये वैभवामध्ये विराजमान होत आहे. त्या 22 तारखेला आपण सर्वजण जाऊ शकत नाहीत तिथे, पण येत्या 22 तारखेला मावल्यांनो रांगोळ्या काढा, सडे टाका, गुड्या उभारा, त्या दिवशी दीपावली साजरी करा, पाडवा साजरा करा आणि प्रत्येक मंदिरामध्ये त्या दिवशी भजन व्हावं. सगळ्यांना एक विनंती करतो, अर्ध्याच मिनिटाचं एक तुम्हाला भीक मागतो, आपण भजन करू. आणि पूर्ण आर्यवैश्य समाजाला एक विनंती करतो, तुम्ही इतके नशीबवान आहात. आता जशी तिरुपतीला एवढी मोठी वास्तू व्हायला लागली, जे समाजाचे अध्यक्ष आदरणीय नंदकुमारजी गादेवार साहेब यांच्यामुळे मला तिरुपतीमध्ये फार आम्ही गेलतोय, झुजा होता, मी होतो, आम्हाला VIP safari सूट राहण्यासाठी काय तिथं वास्तू. आणि आता maharashtraतल्या आर्यवैश्य समाजासाठी एवढं मोठं बांधकाम, तिथे सुद्धा कंपाऊंडचं काम चालू असताना ते सुद्धा मी बघून आलो. एवढं मोठं गादेवार साहेबांचं काम आहे आणि त्यांची इच्छा आता अयोध्येला सुद्धा एक जागा घ्यायचं मानत चाललंय. आता तिथं प्रांताचं बऱ्यापैकी एक काम करते नरेंद्रजी येरावार म्हणून पत्रकार आहेत, बऱ्यापैकी फार मोठं त्यांचं सुद्धा एक प्रसारमाध्यम त्यांच्याकडे दिलेलं आहे, ते सुद्धा तिथं आहेत. त्यांनी सांगितलं आमच्या साहेबांची इच्छा आहे तिथे सुद्धा एक फार मोठी जागा आरक्षित करावी आणि समाजाला दर्शनाकरता गेल्याच्यानंतर तिथं राहण्यासाठी मिळावं. एवढी मोठी माणसं आहेत. अशा या परमपावन कुळामध्ये माझ्या सद्गुरू रंगनाथ गुरुजींनी जन्म घेतला. वारकरी संप्रदायातलं एक आधरीव रत्न, फार मोठं आधरीव रत्न, त्यातली त्यात आपल्या मराठवाड्याला लाभलेलं रंगनाथ गुरुजी परभणीकर असतील, मोतीराम महाराज फळेकर असतील, मारुतराव महाराज दस्तापूरकर असतील, सद्गुरू नथुराम बाबा केहाळकर असतील. maharashtraच्या बाहेर या विद्वत्तेचा प्रकाश आध्यात्मिक क्षेत्रात.